स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सांगली इथं राहणाऱ्या एका पीडित मुलीसोबत असलेल्या मैत्रीचा वेगळाच अर्थ घेऊन तिच्यासोबत वारंवार फोनवरून संपर्क करून आणि त्यानंतर दिनांक 2 मार्च 2021 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमाराला पीडितेच्या घरी सांगली इथं जाऊन पीडितेचा हात मुरगाळून हातातल्या लोखंडी रॉडनं दहशत माजवून पीडितेला ॲसिड फेकून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी इचलकरंजी इथं राहणाऱ्या एका युवकावर संजयनगर पोलीस ठाणे सांगली यांच्यामार्फत कारवाई करण्यात येऊन त्याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कायदा कलम 354, 504 आणि 506 या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तपास करून पोलिसांनी त्या युवकाविरुद्ध प्रथम वर्ग न्यायालय सांगली यांच्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या कामी आरोपी युवकाच्या पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी बाजू मांडली. या कामी चौकशी दरम्यान फिर्यादी आणि साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती तसंच सरकार पक्षाचा पुरावा आरोपी युवकाला दोषी सिद्ध करण्यास असमर्थ आणि अपुरा ठरल्यानं, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी आरोपीच्या वतीनं केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे.